मशाल जलाल शिवाजी महाराज क्रांती सूर्य ज्योतिबा फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आरक्षणाचे जनक छत्रपती राजश्री शाहू महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार बुद्धिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर I welcome our esteemed guests, uh, my respected sir and madam, my senior teachers and students. Today we are celebrating the birth anniversary of Kranti Jyoti Savidribai Pule. I extend my best wishes to everyone on this occasion. Now let's begin our program. मशाल साऊ आगती जलाल साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल माय सिद्धार्थ खंदरे माय स्वराज भिवसने युअर होश फॉर द डे वन अगेन अ वॉर्म वेलकम रिस्पेक्टेड प्रिंसिपल सर मॅडम टीचर्स अँड ऑल माय डियर टुडे आवर स्कूल is going to celebrate the JNT of a remarkable woman, Kranti Joti Savitri Bakule, a pioneer of girls' education of 9th. It's a world of laughter, a world of fear. It's a world of hopes and a world of fear. There is so much that we share. स्वातंत्र्याचा पूर्वीचा तो काळ होता स्वातंत्र्य पूर्वीचा तो महिलांना नव्हती शिक्षणाचा अधिकार महिलांना नव्हती शिक्षणाचा अधिकार त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले ती ज्ञानदाती ती ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले पुरुषांना खुर्शी बसली अस्तिका सरकारी उद्यावर खुर्शीत बसली अस्ती का ओल सावित्री नसती तर मुलगी शिकली अस्ती का ओल सावित्री नसती तर मुलगी शिकली अस्ती का बाग सावित्री बाईंचा त्याग माळ फुलवली बाग सावित्रीबाईचा त्याग पिला शिकवलं ज्योती बाण पिला विजे दान

Women were confiscated to the home And the oppressed were denied to the right to learn I asked myself Why this to be so? Why how of our society remain in darkness With my husband Jyotira Pule I took a revolutionary step And started the first school of girls In Pune, Bidewala in 1848 And I became a teacher Not just to teach letters But to a spark, of, spark a fire of knowledge Which burns away injustice The journey was not so easy I faced insults, threats, and humiliation. People throw stones and dirt at me, but I didn't stop because I believe that education would help women and oppressed communities rise about their injustice they face. Today, to all who are standing here today, remember that to the step towards learning is a step towards freedom. Education is your weapon against ignorance and inequality. Together we work forward with a belief that we will break the chain of ignorance and inequality. Together we can build a society where every individual has the opportunity to live with dignity and respect. Thank you, Namudajan. मन राष्ट्र मातेला मन राष्ट्र मातेला मायाभूमी शांतपणे पोहाडा गातो आम्ही पहा पोहाडा गातो आम्ही पहा करुण का यात कोणी शंका जी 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 करुणा यात कोणी शंका जी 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 गातो गात बन हे सावित्रीचे गातो गान थोड स्वाभिमान दिला सन्मान वाय बहिणीच दिली वाचा आदर्श जी धन्य धन्य सावित्री माई हे धन्य धन्य सावित्री माई आपली जी आई दिलासा दे

अतिशय तरुणावस्थिती जिने स्त्रियांना तरुण नेलं अशा पुण्य धर्माचं हे गुणगाण आहे स्त्रियांसाठी कटलेल्या स्त्री धर्माचं हे गुणगाण आहे जन्मचा देवनी सात माता, समाजासाठी सोसला हो त्रास समाजासाठी सोसला त्रास मानवतेचा घेतला ध्यास मानवतेचा घेतला ध्यास निर्मिला इतिहास जी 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 निर्मिलादर्शाचा इतिहास जी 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 सावित्रीचा संसार हे सावित्रीचा संसार मानवे साऱ्या साधार

मुलींच्या शिक्षणासाठी सनातन विचार पोचवणारी सावित्री ब्राह्मण विद्येचा आत्महत्या करण्यापासून वाचवणारी सावित्री अहो इतकंच काय तीन दर्जा पडताही मूल दत्तक घेऊन यशवंताला मोठं डॉक्टर करणारी सावित्री अशी थोर सावित्री विद्रेंच्या आयुष्यात सहजीवन जगली आणि म्हणून तीच आमची जन्मदाखली आई आहे तीच ज्ञानाची मोदरी आहे तीच थोर सावित्री आहे मुलींसाठी काढली शाळा तलवार करूनि जी तलवार की सनवार निती निती गती गती वित्त गेगी, वित्त गेगी ना नीती गेली नीती विना गती गेली गती विना वित्त गेली वित्त विना शुद्र गती एवढे अनर्थ का अविद्धी मी केले आणि हे धडे माझे सांगितले ज्योतिबा करून मी पण कोणी शिला शाप दिला कोणी शेणाच्या चिकड्याच्या अंगवर मार केले पण माझे सांगितले त्यांना भीक दिली नाही इतकेच काय तर एका साळीतीला शाळेत शिकवायला जात असताना एका अडंगर नर कामाने

सनातनी रोप वाढले तुम्हाला सगळ्यांना माहित असेल सावित्रीबाई फुलेंचा जीवन फार सांगण्याचा माझा उद्देश नाही परंतु तिच्या कर्तुत्वाची जाणू करून देण्याचा हा छोटासा आणि प्रामाणिक प्रयत्न आहे इथे मला प्रश्न विचारायचा वाटत या समाजाने या संस्कृतीने आपल्याला काय दिलं स्त्री क्षणांची पत्नी अनंत काळाची माता असं तिचं वर्गीकरण केलं आहे तिला पत्नी स्वरूप दिलंय तिला माता स्वरूप दिले इतकंच काय तिला देवस्वरूप हे बहाल केलं तिला देवस्वरूप बहाल करत असताना तिला साधं मानवतेचं स्वरूप का दिलं गेलं नाही बाईची मॅडम झाली म्हणून स्त्रियांचा संघर्ष संपला नाही तिचा संघर्ष अटल आहे जो चलाते है उनकी चलती है उठता है वही तो जलती है हम बगावत करते तो माँ कसम इतिहास बदल देते हम बगावत करते तो माँ कसम इतिहास बदल देते हम बगावत करते नहीं यही तो हमारी गलती है यही तो हमारी गलती है सावित्री से कर आसमर सवित्री से कर आसमर

दारे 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 दारे। <खेँगे> के लिए दो रणरागिनियों ने जन्म लिया जिनके नाम थे सावित्रीबाई फुले और फातिमा शिम जा रही है पापा पाठशाला औरत जात को पढ़ने का कोई अधिकार नहीं है खबरदार तो करके के बाहर कदम रखा दो पाटिल के जाने के बाद विधवा की जिंदगी जी रही है इसका केशव अपान कर दो तेरे हाथ में किताब देखी तो तेरे हाथ नहीं रहेंगे शिक्षा शक्ति जो सारी कमजोरी शिक्षा वो प्रकाश है जो अंधकार को दूर करे शिक्षा कोई भेदभाव नहीं करे शिक्षित होना हम सबका अधिकार है इस समाज का हर बार हम सहेंगे पीछे नहीं हटेंगे अब अपने कदम भारत के हर बेटी को पढा के रखेंगे

आपल्या आदर्श तर सर्वांना माहिती आहे बरोबर ना तथागत गौतम बुद्ध छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती राजर्षी शाहू महाराज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सुरज ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्यांना आणि त्यागांना म्हणजे प्रथम त्रिवार वंदन कारण त्यांच्यामुळे आपण घडलो म्हणून त्यांना पहिलं त्रिवार वंदन करायलाच पाहिजे आणि आज सावित्रीमाई ज्योतिबा फुले यांची जयंती प्रथम मी सावित्री माईंना त्रिवार वंदन करण आणि खूप मनापासून त्यांचं म्हणजे हे करेल मी कारण त्यांच्यामुळे आज मी उभी आणि तुमच्या समोर उभी आहे त्यांच्यामुळे मी बोलते त्यांच्याशी बरोबर ना आणि त्यामुळे मला ज्यांनी टीचर होण्याचा शिक्षणाचा अधिकार दिला त्या केवळ सावित्री माई म्हणून पुन्हा मी एकदा सावित्रीमाईंना धन्यवाद करते सावित्री माईंच तर टीचर लोकांनी खूप छान विद्यार्थ्यांकडून जे परफॉर्मन्स करून घेतले ते अगदी म्हणजे काय मांडायची आवश्यकताच ठेवली नाही मग आपल्या टीचरांनी पोवाडा खूप छान म्हणजे मुलांकडून तयार करून घेतला त्यांनी सुद्धा त्यामध्ये सहभाग घेतला श्रीकला टीचरांनी पण मुलीचे डान्स बसवले म्हणजे प्रत्येक टीचरांचं काही ना काही यामध्ये योगदान आहे म्हणजे त्या सावित्रीच्या लेखी आहे की, की नाही आणि तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा एकशे चौऱ्याण्णवा वाढदिवस आपण इथे साजरा करत आहोत अशा या वाघिणीचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली नायगाव येथे झाला त्यांचं कार्य फार महान आहे ते आपल्याला सांगण्यात पण फार कठीणच आहे म्हणणं की अशा त्यांनी पूर्वीच्या काळी समाज इतका हे होता की मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता त्या काळी त्यांनी एक वाघिणीसाठी स्त्री म्हणून पुढे आले आणि सर्वांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला जस्ट टू सम ऑफ बी युजफुल फॉर competitive examinations that is kavya phule collections of poem, which was written in 1854 then joti rao's speeches edited by savitri by phule in 1856 then savitri Bhai's letters to Jyotirao rao and speeches of matoshri savitri by 1892 and Kashi Subodh Ratnakar in 1892 so if you get a chance to read this publication it would be great इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने आज आपण फुले फुले यांचा म्हणजे स्त्रियांचा जन्मदिन साजरा करत आहोत आणि आपल्याला द बुद्धिश इंटरनॅशनल स्कूलच्या मुळेच आज डोंबिवलीमध्ये उत्साहामध्ये सावित्रीबाईची जयंती साजरी करत आहोत आता इथं काय जास्त स्पीच मी पण देणार नाही कारण दोन तीन ड्रामा एवढे मस्त बनवले बसवले खूप छान बसवले होते तीन तीन चार ड्रामा कि त्याच्यामध्ये आपल्याला भाषण करायची आवश्यकताच नाही सावित्रीबाईंनी जो आदर्श घालून दिला तो आदर्श घेऊन तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे या देशामध्ये आज ही सत्तर टक्के स्त्रियांना सावित्री माई बद्दल म्हणजे काहीच देणे घेणे नाहीये अशी अवस्था आहे ती कशामुळे आहे याच चिंतन मनन झालं पाहिजे की तुम्ही सकाळी उठल्याच्या नंतर जी सुरुवात करता ती सावित्री पासून केली पाहिजे स्त्रियांनी पुरुषांनी सुद्धा या देशामध्ये शिक्षणाची मुहूर्त मिळ केवळ या दोन दापन त्यामुळं क्रांती ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई मा फुले एक आपण साजरी करतो मी काही मोठं म्हणजे स्टेज वगैरे काही लिहिणार नाही कारण खूप असं सुंदरित्या आहे पोहारा पडलाय पोहोला आहे खूप सार सुंदर नृत्य केलं आहे तर एक खूप छान असं वाचन या ठिकाणी निर्माण झालं आहे सर्वप्रथम महापुरुषांना त्याचप्रमाणे ते वाता आपल्या आहेत त्यांना देखील तीव्र वंदन या छोटीशी सरकारी कविता लिहिली आहे कवितेचं नाव आहे मी तिला माई म्हटलं माई म्हटलं म्हणजे आई म्हटलं आपण कोणत्याही व्यक्तीला बाई इझिली म्हणतो तर हे जिजाऊ झाल्या माथे रिटावर झाल्या माता रबाई झाल्या किंवा साऊन झाल्या सावित्रीबाई झाल्या यांना आपण माही म्हटलं पाहिजे कारण ते मायेचं झाडं आहे मायेचं सागर आहे त्यामुळे कविता लिहिलं आहे कवितेचं शीर्षक आहे मी तुला माई म्हटलं लोक तिला सावित्रीबाई बोलले पण मी मात्र तिला सावित्रीबाई म्हटलं लोक तिला सावित्रीबाई बोलले पण मी मात्र सावित्रीबाई म्हटलं अज्ञान आणि धुळी परंपरा याला दाखाडून अज्ञान आणि धुळी परंपरा याला दाखाडून वाघिणीचं काळीज घेऊन धाडस केलं वाघिणीचं काळज काळीज घेऊन धाडस केलं लोक तुला सावित्रीबाई बोलले पण मी मात्र तुला माही म्हटलं लोक तुला सावित्रीबाई बोलले पण मी मात्र तुला माही म्हटलं शिक्षणाचा थांब नाही असतानाही शिष्याचा थांग पत्ताड नाही नवऱ्याच्या एका सांगण्यावरून तुम्ही शिक्षण घेतलं नवरा म्हणजेच फुले शिक्षणाचा थांब असताना असतानाही नवऱ्याच्या एका सांगण्यावरून तू शिक्षण घेतलं लोक तुला सावित्रीबाई बोलले पण मी मात्र तुला सावित्रीबाई म्हटलं लोक तुला सावित्रीबाई बोलले पण मी मात्र तुला सावित्रीबाई म्हटलं दगडाबरोबर शेळाचाही मारा सोसला दगडाबरोबर शेळाचाही मारा सोचला म्हणून आज तुझ्या लेकेने उंच शिकरे गाठला म्हणून आज तुझ्या लेकींनी ही ले, उंच शिखरे गाठली लोक तुला सावित्रीबाई बोले पण मी मात्र तुला सावित्रीबाई वाटलं लोक तुला सावित्रीबाई बोले पण मी मात्र तुला सावित्रीबाई होत केशव पण सतीप्रथा द्रुण हत्या सांगून तू क्रांती ज्योती झाली केशव पण सतीप्रथा द्रुण हत्या सांगून क्रांती ज्योती झाले लोक तुला सावित्रीबाई बोले पण मी मात्र तुला सावित्रीबाई वाटेल लोक तुला सावित्रीबाई बोलले मी मात्र तुला सावित्रीबाई साथ पसरली असताना सेवा करून माय माऊली झाली प्लेची साथ पसरली असताना सेवा करून माय माऊली झाली लोक तुला त्यावेळेसही सावित्रीबाई बोलले मी मात्र तुला सावित्रीबाई वगळत लोक तुला त्यावेळेसही सावित्रीबाई बोलले पण मी मात्र तुला सावित्रीबाई वगळ तुझ्या उपकारांची ना कधीच होणार भरपाई तुझ्या उपकारांची कधीच होणार भर भरपाई तूच आमची साहू आणि तूच आमची सावित्रीबाई तूच आमची साहू आणि तूच आमची सावित्रीबाई <otomous> <स्था>